कशी वाटते समोर दिसणारी ही स्लीव्हज डिझाईन? तर मला कस्टमरने कॉल केला आणि विचारलं, ताई मी तुम्हाला अशा अशा पद्धतीचा फोटो टाकते आणि मला त्याची शिलाई किती होईल सांगा. तर मी तिला शिलाई वगैरे सांगितली. तर खूप काही जास्त पैसे वाढवून सांगितले नव्हते, तरीसुद्धा तेवढ्यातही ती म्हणाली, इतकी शिलाई, अहो तुम्हाला तरी काय, फक्त लेसच तर जोडायची, त्याला कुठे हाताने जोडायची, टिपाच तर मारणार आहे. पण त्या लेसला लागणारा खर्च, त्यानंतर तिला जोडण्यासाठी लागणारा वेळ, त्यानंतर त्यामध्ये मणी पण लावायचे असतात गोल्डन कलरचे, तो एक एक मणी एक एक टाका देऊन शिवायचा असतो, त्यामागे लागणारी मेहनत, वेळ हे कस्टमरला दिसतच नाही. खूपदा असं होतं आणि खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपली एवढी मेहनत म्हणजे काहीतरी थोडंसंच तर करायचं आहे, थोड्या वेळातच तर होईल असं समोरच्या व्यक्तीला वाटत असतं. ठीक आहे, तुम्ही शिलाई कमी करा, कमी घ्या असं म्हणा, परंतु याला किती वेळ लागणार आहे आणि किती कष्ट लागणार आहे याचं मोजमाप काढू नका. कारण प्रत्येक गोष्ट कितीही छोटीशी असू द्या, तिच्यामागे कष्ट हे असतातच.